बिग बॉस मराठीच्या आजच्या भागात अभिजीत सावंतचा वेगळा अवतार पाहायला मिळणार आहे. आजच्या भागात अभिजीत आपल्याला साडी नेसताना पाहायला मिळणार आहे, तर साडी नेसून स्त्रियांसारखं शृंगार देखील करताना पाहायला मिळणार आहे. या दरम्यान टी आर पी मराठी या इंस्टाग्राम पेजवर अभिजीत सावंतचा एक मजेशीर व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. या व्हिडिओमध्ये अंकिता अभिजीतच्या चेहऱ्यावर मेकअप करताना दिसत आहे, तर जान्हवी त्याला साडी नेसवताना पाहायला मिळत आहे. यावर अरबाज अभिजीतकडे बघून म्हणतो की ओ छमक छल्लो. त्यानंतर निक्की देखील दाखव म्हणून पुढे येते आणि म्हणते बाई. अरबाज आणि निक्की अभिजीतकडे बघून खूप हसू लागतात. त्यानंतर निक्की अभिजीतसाठी खोटे केस घेऊन येते. अभिजीतचे केस बांधून झाल्यावर त्याला खोटे केस लावताना दिसत आहे. तेव्हा अभिजीत म्हणतो, हे काय दिवस आले, पोरं म्हणतील हे बापाचं काय झालंय. मग सर्व सदस्य हसतात. तितक्यात अरबाज म्हणतो, सूरजसाठी एक मुलगी पाहिजे होती आणि तुम्ही खरंच आणलात. सूरज म्हणतो, गप, पण कसली दिसतेस ग, असं अभिजीतकडे बघून सूरज म्हणतो. त्यानंतर पदर नीट करून अभिजीत साडीत चालताना पाहायला मिळत आहे. अभिजीतचा हा भन्नाट लुक पाहून नेटकऱ्यांना देखील हसायला येत आहे. तर तुम्हाला अभिजीत सावंतचा हा मजेशीर व्हिडिओ पाहून काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.